कोल्हापूरमध्ये दिव्यांगांच्या विकासासाठी विशेष हालचालींना गती आली आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत दिव्यांगांसाठी वेळमर्यादेत योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आलेत. विविध विभागातील अधिकारी आणि प्रहार अपंग क्रांती संघटनेचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यातील दिव्यांग नागरिकांच्या विकासासाठी योजना वेळमर्यादेत राबवाव्यात अशी स्पष्ट सूचना कोल्हापूरचे पालकमंत्री तथा सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली आहे. जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय आणि प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या मागण्यांचा आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला आमदार चंद्रदीप नरके, आमदार अमल महाडिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी तसंच महापालिकेचे आणि समाज कल्याण विभागाचे वरिष्ठ अधिकारी, प्रहार संघटनेचे अध्यक्ष देवदत्त माने आणि पदाधिकारी उपस्थित होते. पालकमंत्र्यांनी रेशन कार्ड, UDID, घरकुल, अंत्योदय योजना, संजय गांधी निराधार पेन्शन योजना या सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिलेत. शासकीय कार्यालयांमध्ये दिव्यांगांसाठी रॅम्प्सची त्वरित उभारणी तसंच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बेघर दिव्यांगांच्या अर्जांची भरती करण्यावर भर देण्यात आलाय. ST बसमधील दिव्यांग आरक्षणाच्या जनजागृतीपासून ते CPR रुग्णालयात तळमजल्यावर सुविधा देण्याचेही आदेश देण्यात आलेत. तसेच दिव्यांग खेळाडूंना पॉवर लिफ्टिंग साहित्य व पॅरा जिल्हास्तरीय स्पर्धांसाठी निधी मंजूर करण्याची ग्वाही पालकमंत्र्यांनी दिली आहे. या बैठकीत दिव्यांगांच्या विविध मागण्यांवर सकारात्मक चर्चा झाली. बैठकीआधी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा सत्कार करण्यात आला. नुकत्याच झालेल्या 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमात कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाने राज्यात दुसरा क्रमांक पटकावला आहे.